संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तुमच्या पगाराची वाढ होणार आहे, म्हणजेच तुम्हाला आता 6,000 रुपये मिळणार आहे. काय आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तसेच ही माहिती इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे जे सर्व लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचणार आहेत. याआधी आपण जाणून घेणार आहोत तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे जी अत्यंत महत्त्वाची आहे. आता बघा, 6,000 रुपये मिळण्यासाठी हालचाली चालू झालेल्या आहेत. होय, 6,000 रुपये मिळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. याविषयी सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्हाला सविस्तररित्या देता येईल. ठीक आहे, आपण वेळ न गमावता तुमच्या प्रश्नांकडे वळणार आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा पहिला प्रश्न जो विचारलेला आहे तो आपल्याला विचारतात संतोष चौधरी आपल्याला विचारतात, आत्तापर्यंत फेब्रुवारी महिन्याचे पैसे क्लिअर झाले आहेत का? होय, फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला 7 तारखेलाच मिळाले आहे. आता ज्या व्यक्तींना 7 तारखेला पैसे मिळाले नाही तर त्यांनी आपल्या ऑफिशियल चॅनलला बघावं की इतर दिवशी कधी मिळणार आहेत, याविषयी व्हिडिओ तुम्हाला दिले जातील. तर बघा, 7 तारखेला पैसे फेब्रुवारीचे क्लिअर झालेले आहेत. ठीक आहे, आता दुसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, मला मिळाले सगळे पैसे असं आपल्याला सांगत आहात. कोण सांगत आहे? ठाकूर, त्यांचं नाव आहे ईश्वर ठाकूर आपल्याला सांगत आहेत की मला मिळाले सर्व पैसे. ठीक आहे, तर त्यांना सर्व पैसे मिळाले आहेत. ठीक आहे, तर अत्यंत आनंद आहे तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये त्यांना सर्व पैसे मिळालेले आहे असं त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. निश्चितच पुण्यामध्ये बऱ्याच लोकांना पैसे मिळाले आहेत, तर तुम्हाला देखील मिळाले आणि हे ऐकून आम्हाला आनंद झाला, कारण तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत असता आणि त्यामुळे तुम्हाला पैसे कधी मिळणार, काय मिळणार याविषयी मदत होत असते. 6,000 रुपये कधी मिळणार, त्यासाठी काय करावं लागेल, यासाठी सरकारने आता काय सुरू केलेलं आहे, सरकारने कोणता निर्णय घेतलेला आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. त्यानंतरचा जो प्रश्न आहे तो आपल्याला विचारत आहेत, मला 6 महिने झाले अजूनही पैसे आले नाहीत, DBT केली पैसे आले नाही. अच्छा, तर हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे राजकुमार नोगासे यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर बघा राजकुमारजी, तुम्हाला 6 महिन्यापासून पैसे आलेले नाही, तुम्ही DBT कधी केलेली आहे? DBT म्हणजे नेमकी काय प्रोसेस केलेली आहे, बरोबर DBT झाली आहे का हे देखील चेक करणं गरजेचं आहे. DBT कशी चेक करावी याविषयी देखील आपण व्हिडिओ यापुढे आणणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही, तुम्हाला पैसे येऊन जातील. तुम्हाला आम्ही 23 एप्रिल ही तारीख देत आहोत. जर तुम्हाला 23 एप्रिल या तारखेपर्यंत पैसे आले नाहीत तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करायची आहे. ठीक आहे, तुम्हाला 23 एप्रिल ही तारीख देण्यात येत आहे, तर तुम्ही 23 एप्रिलपर्यंत जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करायची आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर राजकुमारजी मिळालेलं असेल. 23 एप्रिल ही तारीख तुम्हाला आम्ही देतोय, या तारखेनंतर तुम्हाला तहसील कार्यालयात जायचं आहे. तोपर्यंत तहसील कार्यालयामध्ये जाण्याची काहीही आवश्यकता नाही, कारण तुम्ही सांगत आहात की तुम्ही DBT process पूर्ण केलेली आहे. ज्या व्यक्तीने DBT process पूर्ण केली आहे त्या व्यक्तींना थोडी वाट बघावी लागेल. ठीक आहे, तर तुम्हाला आम्ही ही तारीख देतोय, या तारखेच्या नंतर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. तुम्हाला 6,000 रुपये पगार कधी मिळणार याविषयीची देखील माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. ठीक आहे, आता बघूया पुढील माहिती आपण बघूया, म्हणजेच पुढील प्रश्न घेऊया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, आपल्याला पुसदवरून रामदास विचारत आहेत, रामदास राठोड हे पुसदवरून विचारत आहेत की मला ऑक्टोंबरपासून मजकुरात आदेश मिळाले पण मला एकही वेळ मिळाले नाही. म्हणजे तुमचं नाव जे आहे, तुमची योजना लागू झालेली आहे ऑक्टोंबरपासून, परंतु तुम्हाला लाभ मिळालेला नाही. आता बघा राठोड साहेब, तुम्हाला काय करायचं आहे, पुसद तालुक्यामध्ये तुम्ही राहता, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही पुसदमध्ये राहता. पुसद हे अत्यंत चांगली सिटी आहे, तालुका आहे. पुसदला आम्हाला देखील येण्याचा योग मिळाला होता, तर ही गोष्ट वेगळी आहे. परंतु महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला DBT activate आहे का हे एकदा चेक करायचं आहे. जर ॲक्टिवेट असेल, DBT activate असेल तर तुम्हाला चिंता करण्याचं काहीही कारण नाही, पुढच्या महिन्याला तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, आता पुढच्या महिन्याला किती पैसे येतील तर तुम्हाला 1500 रुपये पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे एप्रिलच्या 17 तारखेला यवतमाळमध्ये ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे, पुसद यवतमाळमध्ये एप्रिलच्या 17 तारखेला ट्रान्झॅक्शन होणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याचं काही कारण नाही. 17 एप्रिलपर्यंत तुम्ही वाट बघा आणि त्यानंतर तुम्हाला पैसे येतील जर तुम्ही DBT activate केली असेल तर. जर DBT activate नसेल राठोड साहेब तर तुम्हाला DBT activate करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, आशा करतो राठोडजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल.
जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आपण पाहणार आहोत. संजय धोंडन आपल्याला विचारतात की जानेवारीमध्ये अर्ज मंजूर झाला आहे तर अजून पण पैसे आले नाही, तर तुम्ही सांगू शकाल का पैसे कधी येणार आहेत? तर बघा संजयजी, तुमचा अर्ज जो आहे तो जानेवारीमध्ये झालेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि आता मार्च चालू आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला आहे जानेवारीमध्ये तर तुम्हाला अजून 2 महिने वाट पाहण्याची गरज आहे. ठीक आहे, तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये पैसे कदाचित येतील. जर एप्रिल महिन्यामध्ये पैसे आले नाही तर आणखी 1 महिना वाट बघा. तुमचा अर्ज जो आहे तर तो आत्ताच मंजूर झालेला आहे जानेवारीमध्ये. सुरुवातीला आधीच्या लोकांची प्रोसेस चालू आहे, DBT आणि या सर्व प्रोसेस चालू आहे आणि त्यानंतर तुमची प्रोसेस केली जाणार आहे. ठीक आहे, तर संजयजी चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुमचा जर मंजूर झाला असेल तर निश्चितच तुम्हाला पैसे येतील, परंतु थोडी वाट बघावी लागेल. इथे लोकांना 6 महिने 7 महिन्यापासून अजूनही पैसे आलेले नाही, त्यांच्यात समस्या खूप आहे. त्यामुळे नवीन लोकांचे अर्ज आणि त्यांना पैसे येण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे, अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काहीही कारण नाही, तुम्हाला निश्चितच लवकरच पैसे मिळणार. परंतु एप्रिलमध्ये कदाचित तुम्हाला पैसे मिळेल किंवा त्या पुढील महिन्यामध्ये मिळणार. एप्रिलची जी तारीख आहे तर ती आम्ही फिक्स तुम्हाला देत नाही, कारण आमच्याकडे तुम्हाला फिक्स पैसे मिळेल. जानेवारीच्या लोकांना ज्यांची मंजूर झाली त्यांना पैसे मिळेल का याविषयीची सविस्तर माहिती, एप्रिलमध्ये मिळेल का याविषयीची सविस्तर माहिती, एक्झॅक्टली माहिती अवेलेबल नाही आहे, कारण तुम्ही तारीख दिलेली नाही आहे. जर तुम्ही तारीख मेन्शन केली तर आम्ही याची चौकशी करून तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. ठीक आहे, तर आशा करतो संजयजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेला बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळणार आहेत. एवढेच नव्हे तर पगार वाढ होणार आहे 6,000 रुपये, काय आहे सविस्तर माहिती ते देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाची प्रश्न, तुमच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, इतरांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे जर आम्हाला आता देता नाही आली तर पुढील व्हिडिओमध्ये देखील तुमच्या प्रश्नांची उत्तरे आम्ही देणार आहोत. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला तुमची प्रश्न विचारत राहायची आहे, आम्ही प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. फोनच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि इतर सर्व माध्यमातून देखील आम्ही सर्वांचे प्रश्न सोडवत असतो. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला म्हणजे सर्वांना मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा, 6000 रुपये पगारवाढ कशी होणार, तर यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलेलं आहे. म्हणजे यांचं आंदोलन आता चालू आहे. बच्चू कडू यांचं आंदोलन चालू आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसजी यांनी बैठक देखील बोलावली आहे. संजय गांधी निराधार योजनेविषयी देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावली आहे आणि 6000 रुपये पेन्शन करायचे का याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येते आहे की याविषयीची बैठक जी आहे तर ती देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी बैठक बोलावलेली आहे. बैठक चालू आहे सध्याला आणि त्या बैठकीनंतर तुम्हाला निर्णय घेण्यात येणार आहे की 6000 रुपये होणार की नाही. ठीक आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, तुमच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की तुमच्या पगारामध्ये 6000 रुपयांनी वाढ केली जाणार आहे. ठीक आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला.